तुमच्या माझ्या मनातील विचार मांडते, सांगते ती समर्थ लेखणी रे.
नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी हेमंत कुमार केळकर. जी दृश्य आत्ता बघितलीत, महिला उभ्या आहेत, हे गणपतीचं जे मूर्ती आपण बघताय, ही गणपतीची मूर्ती स्वयंभू गणपतीची मूर्ती आहे. ही दृश्याबाबत मी आता थोडी आपल्याला जानकारी देतो. करमाळा नगरपालिकेच्या परिसरात विराजमान असलेल्या स्वयंभू गणपती मूर्तीसमोर गणेशोत्सवाच्या मंगलमय पर्वानिमित्त एक अनोखा उपक्रम राबवण्यात आला. हो, हा अनोखा उपक्रम राबवला ब्राह्मण महिला संघाच्या विप्र वनिता ग्रुपतर्फे सामूहिक गणपती अथर्वशीर्ष पठणाचे आयोजन या मंदिरात करण्यात आलं होतं स्वयंभू मूर्तीसमोर. या उपक्रमात शहरातील महिला मोठ्या संख्येने सहभागी झाल्या. महिला मंडळाच्या उत्स्फूर्त सहभागामुळे गणेश चतुर्थीच्या या सोहळ्याला विशेष धार्मिक आणि सांस्कृतिक महत्त्व प्राप्त झाले. अथर्वशीर्षाच्या पठणाच्या गजराने संपूर्ण नगरपालिकेचा परिसर मंगलमय झाला होता. महिलांनी एकत्र येऊन श्रद्धाभावाने गणरायाची सेवा केली. गणेशोत्सवाच्या काळात समाजातील एकजूट व परंपरांचे पालन दर्शवणारा हा उपक्रम स्थानिकांसाठी मोठा आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरला. नगरवासियांनी या अनोख्या सोहळ्याचा आनंद घेतला. स्वयंभू गणपती समोर झालेला हा सामूहिक उपक्रम धार्मिकतेबरोबर सामाजिक ऐक्याचंही प्रतीक ठरला आहे. ब्राह्मण महिला मंडळाच्या पुढाकाराने झालेला हा आत्महत्येचा उपक्रम गणेश भक्तांच्या मनात कायमचं घर करून गेला. गणेशोत्सवातील हा सोहळा करमाळा शहरासाठी एक स्मरणीय पर्व ठरला. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. सोबतच हातासरशी आमचे चॅनल देखील सबस्क्राईब करून टाका. सोबत आम्हाला जॉईन बटन प्रेस करून जॉईन देखील व्हा. तुर्तास एवढेच. मी हेमंत कुमार केळकर, अविनाश जोशीसह करमाळा.
तदनन्तरम् अनुस्वारः परतरः अर्धेन ग्रथितं तारेण रुद्धम् एतत्तव मनुस्वरूपम् गकारः पूर्वरूपम् अकारो मध्यमरूपम् अनुस्वारशान्त्यरूपम् बिन्दुरुत्तररूपम् नादसन्धानम् संज्ञा सन्धिः सैषा गणेशविद्या गणकऋषिः निचृद्गायत्री छन्दः.